सर्व विद्यार्थी मित्रांना मी Ashok Gole Sir माझा नमस्कार. मित्रांनो, कुठलीही परीक्षा देण्यापूर्वी तुम्हाला त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम, संपूर्ण सिलेबस माहिती असायला हवा आणि हा सिलेबस माहिती असेल तर त्याप्रमाणे आपल्याला अभ्यास करता. तर आज आपण इयत्ता आठवीचा शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. तर बघा, इथं सगळेच घटक जवळपास सगळ्याच घटकांना सारखंच महत्त्व दिलेलं आहे. बघा, आकलन हा घटक आहे, याला 10% याच्यावर प्रश्न असणार आहेत. तर आकलनामध्ये काय येतं मित्रांनो, सूचना पालन, वर्णन आणि मजकूर हे येतं. त्यानंतर भाषा ज्ञान येतं, इंग्रजी अक्षरमाला येते, बरोबर. त्यानंतर आहे वर्गीकरण. वर्गीकरण या घटकाला मित्रांनो 10% भारांश आहे. किती आहे? 10%च महत्त्व आहे. याच्यामध्ये तुमचा शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि वर्णमालेवर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर आहे समसंबंध. समसंबंधाला सुद्धा 10%च महत्त्व आहे. याच्यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि इंग्रजी वर्णमालेवरचे प्रश्न विचारले जातात समसंबंधामध्ये. त्यानंतर आहे क्रम. क्रम या घटकाला 12% म्हणजे जास्त महत्त्व आहे. बघा, याच्यामध्ये संख्यांचा क्रम, आकृत्यांचा क्रम, चिन्हे, क्रमाने येणाऱ्या संख्यातील चुकीचे पद ओळखणे आणि इंग्रजी वर्णमालेवरचे प्रश्न असतात. सांकेतिक भाषेला 6% महत्त्व आहे. आकृत्या, अंक आणि अक्षरे यांची सांकेतिक भाषा वापरली जाते. त्याचप्रमाणे पुढचा घटक आहे लयबद्ध मांडणी. त्याच्यामध्ये अक्षरांचा वापर, चिन्हांचा वापर आणि अंकांचा वापर केला जातो. याला सुद्धा 6% महत्त्व आहे. त्यानंतर मनोऱ्यांवर आधारित प्रश्न असतात. त्याच्यासाठी अंकांचा आणि अक्षरांचा वापर केला जातो आणि त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. पुढे आहे प्रतिबिंब किंवा प्रतिमा. तर बघा, प्रतिबिंब आणि प्रतिमा म्हणजे आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. तर त्याच्यामध्ये अंक, अक्षरे आणि आकृती यांच्या प्रतिमांवर आधारित प्रश्न विचारले जातात. पुढचा जास्त भारांश असलेला, जास्त महत्त्व असलेले तीन घटक आहेत. बघा, पहिला घटक आहे त्यातला तर्क आणि अनुमान. त्याच्यामध्ये भाषिक, वय, वेळ, घड्याळ, नाते, माहितीवरून अनुमान काढणे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे घनाकृती, ठोकळे, त्रिकोण आणि चौकोन मोजणे. म्हणजे चौकोनांची संख्या एखादी आकृती दिलेली असते, त्यातील त्रिकोण किती, चौकोन किती विचारले जातात. आणि पुढचा आहे संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे. याला बघा 12% भारांश आहे. हा घटक चांगला करा, सरावाशिवाय हे प्रश्न सोडवता येत नाहीत. पुढे आहे कूट प्रश्न आहेत. मग त्याच्यामध्ये रांगेतील स्थान, दिशा ज्ञानावरील प्रश्न तुमचे विचारले जातात. दिनदर्शिका, कॅलेंडरवरचे प्रश्न असतात, वेन आकृतीवरचे प्रश्न असतात आणि गणिती कोड असतात. त्यानंतर घटक आहे आकृतीचे पृथक्करण. याला सुद्धा बघा 10% भारांश आहे.
10% प्रश्न विचारले जातील याच्यावर. तर बघा, अपूर्ण आकृती पूर्ण करणे, तंतोतंत आकृती ओळखणे, घडीच्या आकृत्या, लपलेल्या आकृती शोधणे असे प्रश्न याच्यावर विचारले जातात. तर हा आपला बुद्धिमापन चाचणीचा अभ्यासक्रम आहे. यातीलच घटक अभ्यासून सगळा अभ्यास करा, म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.